अरे टाइम लावा, टाइम लावला का?
तीन
हा, हे चिंचोली संघाचे खेळाडू, चिंचोली संघाचे खेळाडू आटमोठी संघाच्या मैदानामध्ये तिरीचा पहिला राऊंड
तिरीचा पहिला राऊंड.
डाव्या कोपऱ्यात आणि परत आपल्या संघात. हा, हे आटमोठी संघाचे खेळाडू चिंचोली संघाच्या पटांगणामध्ये सुंदर त्यांची चढाई डाव्या कोपऱ्यात मध्यंतरात. दोन नंबरचा खेळाडू डाव्या कोपऱ्यातून मध्यंतरात, मध्यंतरात डाव्या कोपऱ्यात गाडी टिपण्याच्या शोधामध्ये दोन नंबरचा खेळाडू परत आपल्या संघात. हा, हे चिंचोली संघाचे खेळाडू वन एक नंबरचे खेळाडू आटमोठी संघाच्या मैदानामध्ये एक नंबरचा खेळाडू सुंदर अशी चढाई, उत्कृष्ट अशी त्यांची चढाई डाव्या कोपऱ्यात मध्यंतरात परत आपल्या संघात. हे आटमोठी संघाचे खेळाडू पाच नंबरचे चिंचोली संघाच्या मैदानामध्ये डाव्या कोपऱ्यात गाडी टिपण्याच्या शोधामध्ये सुंदर अशी त्यांची चढाई डाव्या कोपऱ्यात होल्डिंग गडी मारण्याच्या प्रयत्नामध्ये हात मारून गडी मारण्याच्या प्रयत्नात परत आपल्या संघात. थर्ड रेड, शाबास, वा रे वा. हा, ही एक नंबरचे खेळाडू आटमोठी संघाच्या मैदानामध्ये सुंदर त्यांची चढाई आणि अशा तऱ्हेने वन पॉईंट चिंचोली. वाजले बाबा पुंगी. तीन नंबरचे खेळाडू चिंचोली संघाच्या मैदानामध्ये सुंदर अशी त्यांची चढाई डाव्या कोपऱ्यात मध्यंतरात हात मारून गडी मारण्याच्या प्रयत्नामध्ये उत्कृष्ट अशी त्यांची चढाई डाव्या कोपऱ्यातून लात मारून गडी मारण्याच्या प्रयत्नामध्ये वन पॉईंट आटमोठी. हा, चिंचोली संघाचे खेळाडू आटमोठी आटमोठीच्या मैदानामध्ये एक नंबरचा खेळाडू लात मारून गडी मारण्याच्या प्रयत्नाला जबरदस्त पकड केली आहे त्यांची. आटमोठी वन पॉईंट. हे आटमोठी संघाचे खेळाडू चिंचोलीच्या मैदानामध्ये सुंदर त्यांची चढाई डाव्या कोपऱ्यात गाडी टिपण्याच्या प्रतिशोधामध्ये परत आपल्या संघात.
हे चिंचोली संघाचे खेळाडू आटमोठीच्या मैदानामध्ये डाव्या कोपऱ्यात लात मारून गडी मारण्याच्या प्रयत्नामध्ये आणि raider out, Chincholi one point. Atmoti Atmoti. हा हे आटमोठी संघाचे खेळाडू चिंचोली संघाच्या मैदानामध्ये
एंडोर गोल
की कीटाडी गाजिलती
आणि अशा तऱ्हेने टू पॉईंट वन पॉईंट. दोन नंबरचे खेळाडू चिंचोलीचे आटमोठीच्या मैदानामध्ये
फक्त अनेक गाडीला टाकत होते ये एंड
हमने ते ती
डाव्या कोपऱ्यात सुंदर अशी त्यांची चढाई, वन पॉईंट.
शंकर गाय सांगते ना.
या आटमोठी संघाचे खेळाडू चिंचोलीच्या मैदानामध्ये नऊ नंबरचे खेळाडू गडी टिपण्याच्या शोधामध्ये परत आपला संघ. हे चिंचोली संघाचे खेळाडू आटमोठीच्या मैदानामध्ये सुंदर त्यांची चढाई, रेडर आउट.
बालाको सित्ते टिकते.